राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती Digras शहरानजीक असलेल्या Gurukul English Medium School CBSE येथे मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वर्ग चौथी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी परिपाठाचे आयोजन केले. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान कार्याचे विद्यार्थ्यांनी भाषणातून आपले मत व्यक्त केले, तर काही विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. शाळेच्या मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनात शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी केली.
लेखणी वळवायला शिकतो तेव्हापासून आपल्या बरोबर असते ती म्हणजे लेखणी. पण या लेखणीचा अद्वितीय आणि खरा वापर केलाय तो माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.
उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही.
जोश नवा, घुमू दे दाही दिशाही.
जय भीम क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.